आपण पाहत आहात KS news Marathi.
बंडगरवाडी लकडेवाडी येथे जय बाळूमामा बिग बझार व पडळकर दूध संकलन केंद्राचे उद्घाटन संपन्न. बंडगरवाडी लकडेवाडी येथे जय बाळूमामा बिग बझार व पडळकर दूध संकलन केंद्राचे उद्घाटन जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते व शेजार उद्योग समूहाचे पांडुरंग शेजार, डॉक्टर सार्थक हिट्टे, सोमन्ना हाके, लकडेवाडीचे सरपंच पारुबाई ऐवाळे, उपसरपंच शहाजी बंडगर, माजी सरपंच एकनाथ बंडगर, महादेव बंडगर, सोसायटी चेअरमन भाऊसाहेब कटरे, त्यांचे सर, अनेक मान्यवर मंडळांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पडळकर बिग बाजार आणि दूध संकलन केंद्राला शुभेच्छा दिल्या.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.